डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तसेच भारताचे संविधान उद्देशिका या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत भारतीय जनता पार्टी आणि अनुसूचित जाती जमाती आणि महायुतीचे सर्व घटक पक्ष यांच्या वतीनं आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतरत्न घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तसेच भारताचे संविधान उद्देशिका या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सर्व बंधू भगिनींना संविधान दिनाच्या मंगलमय शुभेच्छा देण्यात आल्या. गरीब असो की श्रीमंत, सगळ्यांना जगण्याचा समानतेचा अधिकार देणारा जगातील सर्वात महान ग्रंथ म्हणजे संविधान आहे, असं मत व्यक्त करण्यात आलं. आणि यावेळी प्रमुख उपस्थिती जयंती महोत्सव समितीचे प्रमुख स्नेहलताई सावंत आणि सिद्धार्थ दादा गाडगीळ, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा महायुतीचे सर्व पदाधिकारी यांना भारतीयांना या सगळ्यांनी संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.
संविधानाचा पंच्याहत्तरावा अभिवादन दिन आज आम्ही इथं सा साजरा केला आहे. संविधानाचा सन्मान करणं हा प्रत्येक नागरिकाचा धर्म आहे असं मी समजतो. म्हणून आज आम्ही सर्व आमचे समाजबांधव एकत्र येऊन बाबासाहेबांच्या पुतळ्याचं अभिवादन करून संविधानाला पुष्पांजली अर्पण केली आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.